नमस्कार मित्रांनो, आज असा रविवार म्हणजे आमचो कनेडीचो आठवडे बाजार. बाजाराक जावसाठी निघालो म्हणजे आम्ही बाजाराक जात नाही हो, पप्पा जातात. आम्ही त्यांका कनेडीत सोडतलाव. सोबत चेतन असा, काजी असत ते बाजारात घालायचे. पप्पांका थंय सोडणार, थोडंफार बाजार फिरणार आणि आम्ही पुढे कणकवलीक जाग निघतलाव, कारण आज आमची एकांकिकेची रिहर्सल असा. रविवार असल्यामुळे सकाळच्या सेशनमध्ये ठेवलेली असा. चला तर तुमका भयानक दारस्त्याचो रस्तो दाखवीत जाते. असो भयानक रस्तो असा, जर चुकान हैना कोण पडला तर शंभर टक्के त्याच्या अंगामासावर काय चामडा रवाचा नाही. ह्या आमचा भराट असा, हैसर पावसाळी शेती केली जाता आणि इथं आत्ता गाडी येता, परंतु पावसाच्या सीझनला इकडे गाडी येत नाही. एक व्हाळ आमका तीन तीन वेळा ओलांडूचो लागता. ह्योच व्हाळ वगैरे असा जो गड नदीक वगैरे जाऊन मिळता. ह्याच्यातच मासेमारी वगैरे केली जाता. अजूनही पुलाची वगैरे कुठल्याही प्रकारची सोय नाही. कधी आमच्यावर कोण लक्ष देतलो आता तो देवाक माहिती. तर इथून पुढे गेल्यानंतर आमचो जो रस्तो असा तो चालू होता. सध्या रस्त्याचं काम सुरू आहे. हय पप्पा माझी वाट बघत थांबलेत, कारण ह्यानं ट्रिपल सीट हाणा शक्य नव्हता म्हणून रस्त्यावर पप्पांका पाठवून दिलंय. पप्पा हे वाट बघतात, त्यांका आता घेणार आणि इथून निघणार. तर एक जण बसलेला असो, आता निघतो कनेडीक जाऊ. चला. तर सांगितल्याप्रमाणे हो बघा, हय रस्तो सुरू असा. एखादो जर पांढरा शर्ट घालून गेलो तर कणकवलीक जायपर्यंत त्याचो लाल कोंबो होतलो. आणि काही ठिकाणी असं थोडे थोडे पॅच त्यांनी केलेले असत. तर हे बघा, बऱ्यापैकी रस्त्याचं काम चालू झालेलं असा. ही आमची जिल्हा परिषद शाळा दारिस्ते नंबर तीन, जयसर आम्ही चौथीपर्यंत शिकलो, अंगणवाडी वगैरे. आणि ह्यो जो फाटो असा तो वरचीवाडी. किती किलो काजी आहेत? काय हो, किती किलो काजी आहेत? हम्म? पंधरा किलो. कसे रुपये किलो आहेत? दीडशे. दीडशे रुपयान किलो. बघूया एकशे साठान घेता काय. आणि फायनली पोचलो कनेडीक. फेमस ठिकाण म्हणजे कनेडीत जांभळ. सावतांकडे काजी आणलेले हत. विचारलेल्या रेटप्रमाणे त्यांनी दीडशे रुपयाचो रेट सांगितल्यानी. त्यानंतर उघडून वगैरे विचारल्यानी, कारण ह्याच काजीचा सीझन असा. बरेच सारे कुटुंब असत जे यावरती स्वतःचा उदरनिर्वाह करतात. म्हणजेच पुढचे काही महिने असतात जे स्लॅक सीझन असतात आणि यामध्ये चार पैसे गाठीशी होई म्हणून आत्ता मेहनत घेतात, दुपार तिपार काम करतात, ऊन वगैरे काय बघत राहत नाही.
आणि यातून जो काय पैसो मिळता त्यावेळी पावसाळी सीझन असता त्यावेळी. आणि जो कोण म्हणता की काजीतना पैसो कमावता, एवढो पैसो तेवढो पैसो हा, त्या सगळ्यांका मी याकच सांगन की ज्यांका काजीचो पैसो खूप गोड वाटता त्यांना वाईट जरा बादली घ्यावा, टब घ्यावा आणि काजीत जाऊन वनवा, म्हणजे तुमका कळत. तर काजी झाले आहेत आपले सोळा किलो वीस ग्राम. अशा प्रकारे पप्पांनी पैसे घेतल्याने आम्ही कणकवलीक जाऊक निघालो. आज रविवारी काही कळला नाही, पण होय तसो बाजार भरलेलो नाही, थोडेफार बाजार भरलेलो. कदाचित येणाऱ्या पुढच्या रविवारी खूप सारो भन्नाट बाजार भरात, कधी असो कमी बाजार भरत नाही, म्हणून तुमका शॉर्टकटमध्ये आमच्या कनेडीचो बाजार दाखवले. खूपच घाई गडबड असल्यामुळे तुमका हय तसा काही दाखवूक गावला नाही, माका बोलाक गावला नाही. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच तुमका भन्नाट आणि कमाल काहीतरी दाखवेन. तर मोठी रिस्क घेऊन.